नमस्कार, आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट DodkachiBhaji, एकदम घरगुती आणि झटपट होणारी. चला तर मग बघूया. कढईमध्ये तेल गरम करून त्यात आलं लसूणची पेस्ट व कढीपत्ता टाका आणि छान परता. त्यात चिरलेले दोडके घाला आणि 5 मिनिटे परतून घ्या. मीठ, हळद, धनेपूड आणि मिरची पूड घालून नीट मिक्स करा. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घाला. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून परत जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला छान परतवून घ्या. नंतर गरम पाणी घालून झाकून ठेवून दोडका पूर्ण शिजेपर्यंत शिजवा. दोडका शिजला आहे की नाही हे नक्की चेक करा. भाजीला छान कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करा आणि कोथिंबीर घालून मिक्स करा. गरम गरम DodkachiBhaji भाकरीसोबत किंवा पोळीसोबत सर्व करा. अतिशय टेस्टी, दिसायला आणि चवीला अगदी नॉनव्हेजसारखी, आजीच्या हातची आठवण येईल अशी भाजी. कांदा टोमॅटो नसलेली ही भाजी नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy cooking. Thank you.